नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये, मुक्काम पोस्ट जिल्हा सोलापूर. आज आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याबद्दल. हे जे कल्याणकारी मंडळ आहे ते काम करतं असंघटित बांधकाम कामगारांसाठी, ज्यांची की कुठेही नोंद नसते, जे कुठल्याही कॅटेगरीमध्ये येत नाहीत असे बांधकाम कामगार, त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने हे कल्याणकारी मंडळाची स्थापना केलेली आहे. तर या कल्याणकारी मंडळामध्ये काय काय बाबी आहेत आणि हे कल्याणकारी मंडळ कसं काम करतं याबद्दल आपण माहिती घेऊया. ह्या कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगारांना कौटुंबिक लाभ मिळतो, बांधकाम कामगारांच्या मुलांना लाभ मिळतो, त्यांच्या आरोग्यासाठी योजना आहेत. अशा भरपूर योजना शासनाने ह्या कल्याणकारी मंडळाच्या थ्रू जाहीर केलेल्या आहेत, ज्याचा लाभ लोक घेत सुद्धा आहेत, पण काही लोकांना, काही कामगारांना याबद्दल माहिती नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याला ह्यातनं काही ना काही आपल्या कामाची माहिती नक्की मिळेल. तर या कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगारांना कौटुंबिक लाभामध्ये त्यांना काय काय फायदे भेटतात याबद्दल आपण माहिती घेऊया. तर पहिला फायदा म्हणजे आहे, कामगाराच्या पहिल्या लग्नासाठी हे कल्याणकारी मंडळ 30,000 रुपयाची आर्थिक मदत करतं. 30,000 रुपयाची आर्थिक मदत करतं. दुसरा फायदा आहे, पहिल्या दोन अपत्यांना, पहिले दोन अपत्य त्यांच्या जन्माच्या वेळेस त्यांना 15,000 रुपये प्रत्येकी दिले जातात. आता डिलिव्हरीमध्ये काही काही वेळेस डिलिव्हरी दरम्यान सीझरची आवश्यकता पडते. जर त्या बांधकाम कामगारांना किंवा त्यांच्या पत्नीला सीझरची आवश्यकता पडली तर त्यांना 20,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, की जेणेकरून त्यांना कुठलाही आर्थिक भार पडू नये. चौथा फायदा असा आहे, कामगाराच्या मुलीच्या लग्नाला, कामगाराच्या मुलीच्या लग्नाला 51,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. बघा, खूप खूप म्हणजे ज्या अडचणीच्या वेळेस कुणीही कामाला येत नाही त्यावेळेस हे कल्याणकारी मंडळ आपल्याला आर्थिक मदत देऊ करतं. पाचवा मुद्दा असा आहे की समजा बांधकाम कामगार हा गंभीर आजारी पडला किंवा काही त्याला दुर्धर असा आजार झाला तर ह्या कल्याणकारी मंडळाकडनं त्याला 1 लाखाची आर्थिक मदत केली जाते. कौटुंबिक लाभ जे आहेत त्यात भरपूर असे लाभ त्यांनी दिलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूकडे वळूया. दुसरी बाजू म्हणजे त्यांच्या बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणारे आर्थिक लाभ. बांधकाम कामगारांच्या मुलांना देखील ह्याचे फायदे भेटतात. ते कसे, तर पहिले दोन मुलं, पहिले दोन अपत्य बांधकाम कामगाराची, त्यांना पहिली ते सातवीपर्यंत प्रत्येकी, पहिली ते सातवीपर्यंत प्रत्येकी 2,500 रुपये प्रतिवर्ष ही आर्थिक मदत दिली जाते त्यांच्या शिक्षणासाठी. ही आर्थिक मदत त्यांना प्रत्येक वर्षी आणि 2,500-2,500 रुपये दोन अपत्यांना दिली जाते. आणि ज्यावेळेस ही मुलं आठवी आठवी ते दहावीपर्यंत, आठवी नववी दहावी, आठवी नववी दहावीला खर्च वाढतो मुलांचा, त्यांच्या ॲडमिशन्स हे ते एक्स्ट्रा खर्च लागतो. त्यासाठी कल्याणकारी मंडळ त्यांना 5,000 रुपये प्रतिवर्ष, 5,000 रुपये प्रतिवर्षाची आर्थिक मदत देते. आणि ज्यावेळेस हे मुलं दहावी पूर्ण करतात आणि 11वीला आणि 12वीला प्रवेश घेतात त्यावेळेस त्यांना ही आर्थिक मदत वाढवून 10,000 रुपये केली जाते, ज्याच्यामध्ये या कामगारांना भरपूर अशी मदत होते. पण काय झालंय की भरपूर कामगारांना याबद्दल माहिती नाही आहे. तर कृपया हा व्हिडिओ आपल्या जे बी तुमच्या जवळचे बांधकाम कामगार असतील, जेही कष्ट करत असतील, जे रोजचे ज्यांचं रोजचं हातावरचं पोट आहे, ह्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, त्यांना नक्की शेअर करा, त्यांना नक्की माहिती द्या. तर आपण पुढच्या मुद्द्यावर जाऊया. तर ह्या कामगारांच्या मुलांना, दोन अपत्यांना ज्यावेळेस 12वी पूर्ण होते त्यावेळेस पदवीला ॲडमिशन घेतात, काही जण इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतात, काही जणांना मेडिकलमध्ये जायचं असतं, मेडिकल म्हणजे डॉक्टर होण्यासाठी. तर ह्यांना वेगवेगळ्या सेक्शनसाठी वेगवेगळी आर्थिक मदत दिली जाते. पदवीसाठी 25,000ची आर्थिक मदत दिली जाते आणि त्या इंजिनिअरिंगसाठी, अभियांत्रिकीसाठी 60,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. आणि मेडिकलला जर एखादा पाल्य जात असेल त्यांना 1 लाखाची मदत केली जाते पूर्णतः. आणि ही मदत त्यांना माघारी रिटर्न करायची नसते, ही पूर्णपणे त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी दिली जाते, जे तुम्हाला रिटर्न करण्याची गरज नाही. आता हे सगळी झाली माहिती. आता ह्याच्यानंतर आपण दुसरी माहिती जाणून घेऊया. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे, एवढ्या सगळ्या मदती आहेत, एवढ्या सगळ्या योजना आहेत, सगळं आहेत, पण यामध्ये काय ज्यावेळेस बांधकाम कामगारांना कुठं बाहेर राहावं लागतं, काय करावं लागतं, साईटवर राहावं लागतं, त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा ज्यावेळेस त्याची नोंद केली जाते, नोंद केल्यानंतर त्यांना सेफ्टी किट दिलं जातं. त्या सेफ्टी किटमध्ये त्यांना हेल्मेट, बूट्स, त्यांना मच्छरदाणी, पेटी, त्यानंतर त्याने सेफ्टी नेट, हे सगळ्या वस्तू पुरवल्या जातात की जेणेकरून त्याला कुठलाही अपघात होऊ नये, त्याला कुठलाही त्रास होऊ नये किंवा त्याला कुठलाही अपंगत्व येऊ नये. कारण की या सगळ्या गोष्टी जर नसल्या कामावर तर कधीही काही होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट, सेफ्टी किटसोबत सेफ्टी किट तर दिलेच जाते, पण त्यानंतर त्यांना भांड्याचा सेट, ज्यामध्ये एकूण 30 प्रकारची भांडी असतात, 30 प्रकारच्या भांड्याचा सेट दिला जातो, तर तोही विनामूल्य. सगळ्या योजना प्रत्येक बांधकाम कामगाराला विनामूल्य दिल्या जातात. आता काही लोक याचा गैरफायदा घेतात, काही लोक त्यासाठी कामगारांचं शोषण देखील करतात, ते वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. पण आता सध्या या सगळ्या योजना ह्याच्यामध्ये आपण आता शिक्षणाच्या योजना झाल्या, त्यांच्या स्वतःच्या कौटुंबिक योजना झाल्या, त्यांना मिळणारी भांडी म्हणा, त्यांना मिळणारे सुरक्षा संच म्हणा, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सुद्धा अजून त्यांना ज्यावेळेस बांधकाम कामगाराचं घर बांधलं जातं, त्याच्यापेक्षा घर नसतं, त्यावेळेस त्याला घर बांधण्यासाठी सुद्धा कल्याणकारी मंडळ मदत करतं. त्याच्या बांधकामाच्या कामगारामध्ये जे लोन आपण घेतो किंवा ते जे लोन घेतात त्यामध्ये त्यांना 2 लाखाची सबसिडी दिली जाते. ते 2 लाख थेट त्यांच्या खात्यामध्ये किंवा त्यांच्या त्या जे लोन त्यांनी केलं आहे त्यात जमा केलं जाते, वजा केले जाते. अशा प्रकारे त्यांनी बांधकाम कामगाराच्या घरासाठी देखील शासनाने खूप चांगलं पाऊल उचललं आहे, 2 लाखाची आर्थिक मदत करतात. तर मित्रांनो, आता हे सगळे झाले ह्याचे फायदे, हे सगळे झाले फायदे. पण या सगळ्यासाठी आपल्याला करायचं काय? बांधकाम कामगारांना काही नाही, फक्त एक अर्ज करायचा आहे. ते कुठं करायचं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू, स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. महाबीओसी म्हणून एक वेब पोर्टल आहे, त्यामध्ये जाऊन तुम्हाला हा अर्ज करावा लागतो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा शॉर्ट फॉर्म आहे महाबीओसी. त्यामध्ये जाऊन तुम्हाला ओपन करून ते तुम्हाला तिथं नवीन रजिस्ट्रेशन करावं लागतं. नवीन रजिस्ट्रेशनमध्ये जाऊन तुम्हाला तुमची माहिती भरावी लागते. तर बांधकाम कामगारांनो, माझ्या मित्रांनो, एवढे सगळे फायदे असताना आता शोकांतिका अशी आहे की बांधकाम कामगार सोडून इतरांनी याचे फायदे घेतले, पण आपल्या मित्रांना, आपल्या बांधकाम कामगारांना ह्याचे फायदे माहीत नाही आहेत, त्यांना ह्याच्याबद्दल माहिती नाही आहे. त्या अवेअरनेससाठी, त्या माहितीसाठी आपल्या सोलापूर जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील लोकांना, आपल्या कामगारांना ह्याच्याबद्दल माहिती व्हावी, हाच आमचा उद्देश होता हा व्हिडिओ बनवण्यामागे. आता सध्या आपण मोठी मोठी ह्याची माहिती घेतलेली आहे. आपण स्पेशल ह्या सेगमेंटमध्ये अजून आपले व्हिडिओ येतील, तर सगळ्यांना तुम्ही Like करा, Share करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माणसांना किंवा ज्याला ज्याची खरंच गरज आहे अशा बांधकाम कामगारांना पोहोचवायला विसरू नका. नक्की धन्यवाद.